आमचा प्रयत्न हा राहील की ज्या पद्धतीनं लोकसभेची निवडणूक असो आणि विधानसभेची निवडणूक असो या दोन्ही निवडणुकीला ज्या पद्धतीनं महाविकास आघाडी म्हणून आम्ही एकत्र लढलो त्याच पद्धतीनं या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा महाविकास आघाडी म्हणून काँग्रेस एन सी पी पवारसाहेब आणि उभाटा आणि त्याचबरोबर आम्हाला मदत करणारे काही घटक पक्ष या सर्वांना सोबत घेऊन या नगर परिषदच्या निवडणुकीला समोर जायचा आमचा प्रयत्न आहे हा चालू आहेत प्रयत्न चालू आहेत काही ठिकाणी क्लेम्स प्रत्येक करतायत परंतु कसं आहे इतकं आता इतक्या ठिकाणी आपल्याला ही महाविकास आघाडी म्हणून जेव्हा आपल्याला लढायचं आहे त्यावेळेला थोडं मोठं मन कोणाला कोणाला करावं लागेल आणि निवडणूक लहान आहे आणि निवडणूक लहान असल्यामुळं इच्छुक सुद्धा जास्त आहेत ही आमच्या सर्व समोरची सर्वात मोठी आहे जसं एका एका वॉर्डातून प्रत्येक पक्षाचे तीन तीन चार चार लोक त्या ठिकाणी इच्छुक आहेत त्यामुळे थोडंसं चॅलेंज तर आहे परंतु निश्चित मी समजतो थो की थोडं मॅच्युरिटी जर आम्ही सर्वांनी जर त्याच्यामध्ये जर हे घेतलं आणि ज्याची स्ट्रेंथ त्या एरियामध्ये आहे त्याला जर आपण तिथं प्रायोरिटी जर दिली तर मला वाटतं की निश्चित याच्यातून तोडगं निघेल आणि सर्वांची मानसिकता ही आहे की आता सध्याचा जर आपण काळ बघितला तर परतीचा काळ आहे आणि विरोधामध्ये आपण आहे त्यामुळे विरोधामध्ये आपण असताना युनायटेडली आपण राहिलं पाहिजे या विचाराचे सर्वजण आहेत युनायटेडली आपण राहिलं पाहिजे आणि युनायटेडलीच आपण निवडणुकीला समोर गेलं पाहिजे ही आमच्या सर्वांच्या दृष्टीने पॉझिटिव्ह बाब आहे आम्ही अतिशय असमाधानी आहे या सर्व परिस्थितीमध्ये आणि इतका घोळ मंत्रालयामध्ये कधी पाहायला भेटला नव्हता तो घोळ यावेळेला पाहायला भेटतोय मुंबईला म्युन्सिपल कॉर्पोरेशनच्या कमिशनरच्या घरामध्येच्या वरती मतदार त्या ठिकाणी निघाले असं ऐक्यत आहे आणि जी सभा आणि जो मोर्चा आता मुंबईला झाला त्या मोर्चामध्ये राज ठाकरे साहेबांनी लाखो मतदार कशा पद्धतीने बोगस त्याचा पुरावा त्या ठिकाणी दिला आणि इतकं सर्व स्पष्ट दिसत असताना आमची अपेक्षा ही होती की कोर्टाने याच्यामध्ये सुमोटो काहीतरी ऍक्शन घेणं गरजेचं होतं इंटरप्रेट करणं गरजेचं होतं पण तो कोर्टाने सुद्धा याच्यामध्ये इंटरप्रट केलेलं आम्हाला दिसत नाही आहे त्यामुळे आता आम्ही तरी समजतो की ही लोकशाहीची हत्या उघड्या वेळाने आम्ही बघतोय परंतु आता निवडणुका डिक्लेअर झाल्या आहेत समोर जावं लागेल कोर्टामध्ये सुद्धा गेलो होतो कोर्टाने सुद्धा रिजेक्ट केलेलो होतो पर परंतु विषय असा आहे की अशा पैकी परिस्थिती कधी पाहायला भेटली नव्हती इतका मोठा घोग कधी पाहायला भेटला नव्हता आणि अशा सर्व परिस्थितीमध्ये आज आम्हाला निवडणुकीला समोर जायचंय आणि निवडणुका लागल्या आहेत निवडणुकीला आम्हाला समोर जावंच लागणार आहे आणि युनायटेडली आम्ही समोर त्यानंतर